आता वळूयात एक महत्त्वाच्या बातमीकडे.
मंगळवेढ्यातील भुईकोट किल्ला सुशोभीकरण आणि नूतनीकरण करणं ही माजी लोकप्रतिनिधी म्हणून नाही तर छत्रपती शिवरायांच्या विचारांचा लोकसेवक मावळा म्हणून नैतिक जबाबदारी असल्याचं प्रतिपादन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केलं. किल्ला भाग मंगळवेढा येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ला सुशोभीकरण आणि नूतनीकरण कार्यारंभ सोहळा आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाला.
सर्वांना विनंती आहे, बसून घ्या. त्या ठिकाणी शुभारंभ सोहळा संपन्न होतोय. एकदा जोरदार टाळ्या या प्रसंगी आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भुईकोट किल्ल्यांच्या विकासाचा संवर्धनासाठी आजचा हा निधी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
पद्धतीत आपण रिपेअर करणार आहोत. यामध्ये कुठलेही सिमेंट, स्टील हा प्रकार आपण वापरत नाही. जे प- पुरातत्वाची जी काही नियमावली आहे, ज्या पद्धतीत कॉन्झर्वेशन व्हायला पाहिजे, अगदी त्याच पद्धतीत आपण ते पुन्हा रि रिस्टोअर करणार आहोत. बाजूला दोन बॅसन्स बघितले असतील तुम्ही, ज्याला आपण मराठीत बुरुज म्हणतो, तर ते भेंड्यांची माती आपण म्हणतो, असे गोळे करून भरले जातात. अगदी सेम जसं पूर्ववत होतं त्याच पद्धतीत त्याचं रिस्टोरेशन होईल, जेणेकरून त्याचं जे ऐतिहासिक महत्व आणि जे ऑथेंटिसिटी आपण म्हणतो एखाद्या प्रोजेक्टची, ती शाबूत राहील आणि पुन्हा त्याला आपण जसं जुनं स्वरूप होतं तसंच त्याला प्राप्त करून देऊ. तो मला अ, सर्वप्रथम धन्यवाद करायचा आहे अ, समाधान सरांचा, ज्यांनी अ, ऐतिहासिकदृष्ट्या कॉन्झर्वेशनवरती भर दिलेला आहे या कामासाठी आणि काम हे पूर्ण ऐतिहासिक दृष्टीनेच करावं यासाठी त्यांचाही जोर आहे. त्याबद्दल त्यांचं पूर्ण सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
असे सन्माननीय समाधानदादा आवताडे यांच्या विशेष प्रयत्नातून दीड कोटी रुपयांचा हा विकास कामाचा कार्यारंभ सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. मंचावरील परत एकदा मी प्रांताधिकारी सन्माननीय अमितजी माळी साहेब, तहसीलदार सन्माननीय मदनजी जाधव साहेब, डीवायएसपी सन्माननीय विक्रमजी गायकवाड साहेब, बीडीओ योगेशजी कदम साहेब आणि तालुका कृषी अधिकारी महोदया मनीषाताई मिसाळ मॅडम, तसेच या ठिकाणी मंचावरती.
सन्माननीय जकराया शुगरचे कार्यकारी संचालक सचिन बिराप्पा जाधव, सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक दामाजी शुगरचे विद्यमान संचालक सन्माननीय औदुंबरजी वाडदेकर साहेब, युवक नेते सोमनाथजी आवताडे, रतनचंद शहा बँकेचे व्हाईस चेअरमन रामभाऊदाजी जगताप, तसेच या ठिकाणी माजी नगराध्यक्ष प्रकाश आप्पा गायकवाड, सन्माननीय अजित रामचंद्र जगताप, सन्माननीय चंद्रकांतजी बडवळे साहेब, सन्माननीय प्रवीणजी खवतोडे साहेब, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी
या किल्ल्याच्या सुशोभीकरणासाठी आमदार समाधान आवताडे यांच्या प्रयत्नातून एक कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. सोळाव्या शतकामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या सवंगडी मावळ्यांनी या भूमीतील गड किल्ले हे तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून हिंदवी स्वराज्याची ही अस्मिता चिरंतन प्रेरक ठेवली होती. त्यामुळं संतभूमीमध्ये असणारा हा गड किल्ला सुव्यवस्थित आणि पर्यटनाच्या दृष्टीनं लोकाभिमुख तसंच ऐतिहासिक विचारांचा वसा आणि वारसा जतन करण्यासाठी यापुढील काळामध्ये आणखी निधीच्या रूपानं विशेष प्रयत्न करणार असल्याचं आमदार आवताडे यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ नेते रामचंद्र जगताप, माजी नगराध्यक्ष प्रकाश गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे, जकराया शुगरचे कार्यकारी संचालक सचिन जाधव, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुजित कदम, सरोज काझी, प्रांताधिकारी अमित माळी, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, तहसीलदार मदन जाधव, माजी नगरसेवक अजित जगताप, संचालक औदुंबर वाडदेकर, प्रवीण खवतोडे, दिगंबर यादव, खंडू खंदारे, संभाजी घुले यांच्यासह सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे आजी माजी अध्यक्ष, पदाधिकारी आणि तालुक्यातील विविध प्रशासकीय विभागातील प्रशासकीय अधिकारी, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक कार्यक्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.